महाराष्ट्र राज्यातील प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागातील अनेक प्रश्न शासन दरबारी प्रलंबित असल्याने शाळेसमोर बिकट समस्या निर्माण झाल्या आहेत. या संदर्भात विविध संघटनांच्या वतीने शासन दरबारी निवेदन देऊन पाठपुरावा करण्याचा प्रयत्न झाला, परंतु शासनाने हे प्रश्न सोडवण्यासंदर्भात उदासीनतेचे धोरण अवलंबले आहे. यासाठी आज महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ महामंडळ मुंबई यांच्या सूचनेनुसार शासन दरबारी शिक्षण विभागातील प्रलंबित असलेल्या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी एकाच दिवशी संपूर्ण महाराष्ट्रात विराट मोर्चाचे आयोजन करण्यात आले. सांगली जिल्ह्यामध्ये सांगली जिल्हा शैक्षणिक व्यासपीठाच्या माध्यमातून संस्थाचालक, मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या सर्व संघटनांच्या वतीने क्रांतिसिंह नाना पाटील पुतळा ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात आला. जिल्हाधिकारी कार्यालय आवारात विविध मान्यवरांची मनोगते झाली, तसेच जिल्हाधिकारी यांना मागण्यांचे निवेदन देण्यात आले. यामध्ये प्रामुख्याने पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या सेवक संच मान्यता निर्णयात दुरुस्ती करावी, प्रत्येक शाळेला मुख्याध्यापक पद मंजूर करावे, एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी व नंतर सर्व नियुक्त शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू करण्याचा शासन निर्णय तातडीने जाहीर करावा, प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेला टप्पा अनुदान प्रचलित पद्धतीने शाळेच्या वयाचा विचार करून शंभर टक्के अनुदान जाहीर करावे, यासहित विविध मागण्यांचा समावेश आहे. यावेळी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, मुख्याध्यापक, संस्थाचालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मोर्चाचे संयोजन सांगली जिल्हा मुख्याध्यापक संघाचे सचिव संजयकुमार झांबरे, अध्यक्ष अमृतकुमार पांढरे, शैक्षणिक व्यासपीठाचे सचिव राजेंद्र नागरगोजे आणि त्यांच्या सहकार्यांनी केले.
आजचा जो मोर्चा आहे हा महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ महामंडळ आयोजित महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्याच्या शैक्षणिक व्यासपीठाचा व्यासपीठाअंतर्गत असणाऱ्या जेवढ्या संघटना आहेत, आमच्या जिल्ह्यामध्ये अठ्ठावीस संघटना, या सांगली जिल्ह्यामध्ये या सगळ्या संघटनांचा मोर्चा आहे. या आमच्या जवळजवळ सोळा मागण्या आहेत. यातल्या सगळ्याच मागण्या, प्रत्येक मागणी ही महत्त्वाची मागणी आहे. पंधरा तीन दोन हजार चोवीसचा शासन निर्णय जो आहे, हा शासन निर्णय, या शासन निर्णयानं शाळेमध्ये मुख्याध्यापक पद राहणार नाही आणि शिक्षक संख्या ही कमी होणार आहे. हा या कायद्यामध्ये तात्काळ दुरुस्ती झाली पाहिजे, यासाठी मोर्चा आयोजित केलेला आहे. आमचं म्हणणं हे आम्ही सरकारला वारंवार विनंती करून सुद्धा सरकारनं या बाबतीत कोणत्याही प्रकारचा निर्णय घेतलेला नाही, म्हणून या मोर्चाचा आंदोलनाची स्थिती आज निर्माण झालेली आहे. जुनी पेन्शनच्या बाबतीत एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नोकरीला लागलेले आणि दोन हजार पाच नंतर नोकरीला असणारे यांना जुनी पेन्शन मंजूर व्हावी यासाठी हे आंदोलन आहे.
टप्पा अनुदानावर असलेल्या शाळांना शंभर टक्के शाळा अनु शंभर टक्के अनुदान मिळावं. शाळेचं वय लक्षात घेतात अल्पसंख्याक ज्या भाषिक शाळा आहेत यांना शंभर टक्के रोस्टरच्या अगेन्स्ट सगळ्या गोष्ट रोस्टरच्या अगेन्स्ट या गोष्टी भरल्या पाहिजेत, पदभरती झाली पाहिजे. आणि आत्तापर्यंत दोन हजार सतरा सालापासून जे पोर्टलवरनं हा सगळा खेळ चाललेला आहे, शिक्षक भरती झालेली नाही. काही प्रमाणामध्ये शिक्षक भरती झालेली आहे, पण अनेक शाळांच्यामध्ये शाळेमध्ये शिकवायला शिक्षक नाहीत. यामुळं वेगवेगळ्या गोष्टी या घडून येत आहेत. यासाठी सरकारनं चांगल्या पद्धतीनं पटकन निर्णय घेऊन हे शासन निर्णय जे आहे पंधरा तीन दोन हजार चोवीसचा हा शासन निर्णय बंद केला पाहिजे. त्याच्या
सांगली जिल्हा शैक्षणिक व्यासपीठाअंतर्गत ज्या शिक्षण क्षेत्रातील विविध मागण्यांच्या संदर्भानं इथं मोर्चा आयोजित केला आहे, या मोर्चाच्या सहभागी होणाऱ्या संस्था ह्या अठ्ठावीस प्रकारच्या संस्था आहेत आणि अठ्ठावीस संस्थांची मागणी ही शिक्षणाला, अठ्ठावीस संघटनांची मागणी ही शिक्षण क्षेत्राला तारक ठरणाऱ्या सगळ्या मागण्या आहेत. खरं पाहिलं तर तुम्ही जर कॅमेऱ्यानं पाहिलं तर आज या दिवशी जमा झालेली गर्दी तुम्हाला सांगते, ही गर्दी फक्त सांगलीतली नाही, ही आज महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक महामंडळ मुंबईने आयोजित केलेल्या पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये आज सहा ऑगस्टला ही सगळं महाराष्ट्रामध्ये मोर्चे चालू आहेत आणि शासनाला याची जाग येणार नाही. आणि म्हणून आपण सर्व ताकदीनिशी संस्था चालक आणि शिक्षण क्षेत्रातल्या सगळ्या संघटना यामध्ये आम्ही सहभागी झालो आहोत. जर यापुढे आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही शिक्षक म्हणून काही रास्त लोकशाही मार्गाने मागण्या मागत आहोत, पण भविष्यात आम्हालाही देखील या स्वरूपाचं जर आमची मागणी मान्य नाही झाली तर उग्र स्वरूपाचं आंदोलन करावं लागेल, असं सांगली जिल्हा मुख्याध्यापक संघटनेच्या वतीनं मी आपणास सांगू इच्छितो.